सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने सोमवारी 29 रोजी तामसा बंदची हाक. बीपी मंडल आयोगाच्या सर्वेक्षणात मराठा हा समाज भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 14(4 प्रमाणे सामाजिक व शैक्षणिक मागास आढळून आलेला नसून केवळ इसवी सन 1967 पूर्वी निजामकालीन दस्तऐवजमध्ये त्यांचे सामाजिक नाव कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी होते. या आधारावरून त्यांना देण्यात आलेले व दिले जाणारे ओबीसी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीकरिता गेल्या 21 जुलै 2024 पासून HADGAON तालुक्यातील मौजे कवाना येथे दत्तात्रय अनंतवार हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक होताना दिसत आहे. त्यामुळे त्यांना पाठिंबा म्हणून सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने सोमवारी 29 रोजी तामसा कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. यावेळी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने तामसा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ शिंदे मॅडम तसेच तामसा व्यापारी असोसिएशन यांना निवेदन देऊन बंद करण्याचे आवाहन करण्यात आले.
आज नाही, कमीत कमी 21 तारखेपासून दत्तराव अनंतराव हे कवाना येथे उपोषणासाठी बसले, आमरण उपोषणासाठी. पण शासन कोणत्याही प्रकारे दखल घेणं झालं. शासनानं दखल घ्यावं याच्यासाठी आज आम्ही समजा बरडशेवाळा येथे रास्ता रोको केला आणि पोलीस स्टेशनला जे निवेदन दिलं आज की आम्ही पूर्ण मार्केट जाम करणार, बंद करणार, ह्याच्यासाठी आम्ही समजा निवेदन दिलं. आणि ते निवेदनमध्ये समजा आता आम्ही सोमवारी पूर्ण मार्केट बंद करणार, याच्यासाठी आम्ही सर्व OBC असो, SC असो, ST असो, सर्व बांधवांना आम्ही समजा सोमवारी पूर्ण मार्केट बंद करणार. शासनानं जर दखल नाही घेतली तर पूर्ण HADGAON तालुका, हिमायतनगर तालुका किंवा महाराष्ट्र सर्व आम्ही OBC समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. कारण आमची ही दखल सरकार घेणार झालं याचा आमच्या मनामध्ये कुठंतरी आमच्या गोरगरीब जनतेचे हे लोक समजा आमच्या ताटातलं आरक्षण ओढत आहेत. ह्या आरक्षणासाठी आमचा समाज जागृत झालेला आहे आणि आम्ही आमचे आरक्षण समजा जाऊ देणार नाही. याच्यासाठी अनंतराव समजा आमचे जे कवाना येथे आज 21 तारखेपासून समजा की न अन्न पाणी घेता आमच्या लेकराबाळासाठी उपोषणाला बसले, त्याला आमच्या सगळ्या समाजाचा पाठिंबा म्हणून आम्ही हे सर्व करत आहोत. हे करते वेळेस समजा सरकारनं जर नाही दखल घेतली, जर वाईट काही परिणाम झाले तर याने सरकारने हे जिम्मेदारी घ्यावी, एवढे बोलतो. आणि.